आपल्याला कल्पना आहे, आपण नेहमी असं मानतो की या संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाचा पाया हा माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि त्याच्यावर कळसाचं काम हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलं. पण या सगळ्या मांदियाळीमध्ये संतांची इतकी मोठी परंपरा आपल्याला लाभली आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर आमच्या भागवत संप्रदायाने, आमच्या या वारकरी संप्रदायाने जात पंथ भाषा विरहित समाज अशा प्रकारे या ठिकाणी निर्माण केला की जो एकमेकामध्ये केवळ ईश्वर पाहतो, तो एकमेकाचे पैसे पाहत नाही, जात पाहत नाही, पंथ पाहत नाही, काहीच पाहत नाही. प्रत्येकामध्ये असलेला विठ्ठल, प्रत्येकातला पांडुरंग हा त्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतो. हा जो चमत्कार खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाने करून दाखवला, मला असं वाटतं आज महाराष्ट्र देशातलं नंबर 1चं राज्य आहे. याचं कारण आमच्या वारकरी संप्रदायाने जी परंपरा या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी रुजवली. आणि एक गोष्ट आता जगाने देखील स्वीकारलेली आहे की भौतिक श्रीमंती ही काही काळ चालते, पण भौतिक श्रीमंतीमुळे सुख मिळतं असं नाही, भौतिक श्रीमंतीमुळे शांती मिळते असं नाही. आता नुकताच अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत राष्ट्रामध्ये ज्यावेळी निवडणूक झाली, त्या निवडणुकीचं जे सर्वेक्षण झालं त्यात लोकांना विचारलं निवडणुकीचा प्रमुख मुद्दा काय आहे, तर त्यांनी सांगितलं, बहुतांश लोकांनी, 40% लोकांनी सांगितलं मानसिक स्वास्थ्य हा निवडणुकीचा मुद्दा आहे. आमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, ते चांगलं झालं पाहिजे, या आधारावर आम्ही मतदान करतो आहोत. भारतामध्ये मानसिक स्वास्थ्य याकरता बिघडू शकत नाही की आमच्याकडे संतांची परंपरा आहे. आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये सप्ताह होतो. आमच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वर्षी सप्ताहाच्या माध्यमातून भागवत धर्माचे सुविचार हे आमच्यापर्यंत पोहोचतात आणि काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक अभिसरण करण्याचं काम हे आम्ही सगळे करत असतो. आणि म्हणूनच कितीही भौतिक प्रगती झाली तरी जोपर्यंत त्याला आध्यात्मिक बैठक मिळणार नाही तोपर्यंत मनशांती मिळू शकत नाही. आणि आपल्या सनातन धर्माने हे हजारो वर्षापूर्वी ओळखलं आणि म्हणूनच या सगळ्या परंपरा आपल्याकडे तयार झाल्या.